नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज व्हिडिओ बनवण्याचं एक खास कारण सांगतो. आवाज मोठा आला स्पीकरचा. आज मी निघालो आहे कामासाठीच मंचर, आळेफाटा, हे सगळे असे राजगुरुनगर आणि सगळ्या गावाला आज कलेक्शनचा जरा थोडंसं लोड होता. लोड म्हणण्यापेक्षा जास्त दिवस झालेत म्हणून बाकी पण तेवढी बागा शिल्लक आहे. सहा सात आठ लाखाची जवळपास अमाऊंट आहे. थोडंसं जाणं गरजेचं आहे. बिझनेस वाढतो आहे, बिझनेसमध्ये पैसा लागतो आहे, टर्नओव्हर फिरला पाहिजे, रोटेशन फिरलं पाहिजे. त्यामुळं थोडंसं आता दोन महिन्यावर सीझन आलेला आहे. त्या सीझनमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट वाढवावी लागणार आहे. वाढवल्याशिवाय धंदा वाढणार नाही आणि फिरल्याशिवाय धंदा मिळणार नाही. ही आमची सरळ सरळ मार्केटिंगची लॉबी आहे. आणि या ह्याच्यामध्ये कष्ट तर घ्यावे लागतात आणि कष्ट केल्याशिवाय तर काही होणार नाही. आता गणपती आणि नवरात्र, दिवाळी असा सगळा श्रावणापासून हा आमचा सीझन सुरू होतो आहे खऱ्या अर्थाने. आणि त्याच्यामध्ये बिझनेस वाढतो तर वा आहेच, परंतु नवीन कस्टमर्सना आम्ही जरा ॲप्रोच होतो जानेवारीपासून, जेणेकरून ते आपल्याला सीझनमध्ये चांगली साथ देतात. त्यांचा अवेअरनेस वाढलेला असतो, त्यांची कॅपॅसिटी वाढलेली असती, परचेसची पण आणि सेलिंगची पण. तर अशा पद्धतीने ही एक ट्रॅजेडी असते मार्केटिंगची. त्या मार्केटिंगमध्ये आज पस्तीस वर्ष झाले करिअर आहे आणि आता स्वतःचं एक प्रॉडक्ट आम्ही मार्केटमध्ये आहे. आणि पारस गोल्ड नावाचं एक आमचं प्रॉडक्ट आहे, जे तिळाचं तेल म्हणून ओळखलं जातं आणि ॲक्च्युली नॉन एडिबल आहे, परंतु तिळाचं तेल हे म्हटलं जातं, परंतु ते ॲक्च्युली आपलं असं आहे की दिव्याला लागणारं तेल, म्हणजे दिव्याचं तेल, तिळयुक्त दिव्याचं तेल असं त्याला ॲक्च्युली खरं आपण संबोधतो. परंतु एक मार्केटमध्ये तिळाचं तेल द्या हे सगळं असं म्हणायला जातं ते. <clears throat> तर त्या प्रॉडक्टच्या संदर्भात आमचा एक व्यवसाय आहे, पुण्यामध्ये आहे. पुणे जिल्ह्यात सगळीकडे माल जातो, पश्चिम महाराष्ट्रात जातो, नंतर नगर आहे, संगमनेर आहे, अजून पिंपरी चिंचवड आहे, ओव्हरऑल पुणे जिल्हा. असा आता कर्नाटक लॉन्च केलं आहे आत्ता आत्ता जस्ट मी तुम्हाला एका व्हिडिओ तुम्ही बघितला असेल रीलमध्ये की हम्पी हॉस्पिटलला मी मा चाललो होतो, जिथं माझा व्यवसाय सुरू होता थोडा थोडा, परंतु तिथं थोडासा ग्रीप घेण्याकरता आम्ही मी आणि मनोज शेठ हे दोघंजणं आणि स माझा सांगलीचा हे आहे म शिवाजी मोरे, असं तिघं मिळून आम्ही तिथे गेलो होतो. एक बिझनेस वाढावा या उद्देशाने. तिथं आम्हाला एक चांगला सपोर्ट मिळाला, तिथे एक चांगली आम्हाला पार्टी मिळाली, एक नाही दोन मिळाल्या. त्या आपल्याला शंभर टक्के आपल्याला चांगला व्यवसाय देणार आहेत. तसं एक टायअप झालेला आहे आणि तो कर्नाटकामध्ये आता सध्या आमचा निपाणी, बेळगाव, हुबळी, हॉस्पेट काय आणि हॉस्पेटपासून एक जवळ मला ते हालगंदी का असं काहीतरी नाव आहे, पण मला ते एक्झॅक्टली नाव लक्षात, अशी बरेच जरा कॉम्प्लिकेटेड नावं आहेत जे आपल्याला सवय नसते आणि ती गावाची तिकडं आहे. तर तिथं व्यवसाय वाढवला आहे आणि तिथनं आत्ता मागच्या वीकमध्येच मी जाऊन आलो आणि चांगला सपोर्ट मिळाला. आता या पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही मोहरीचं तेल लॉन्च करतो आहे, जे एडेबल आहे आणि ज्याला आपण कच्ची घाणी म्हणतो की प्युअर, त्याच्यामध्ये कोणताही मिलावट नाही, कोणतंही त्याच्यात काही हे नाही आहे. प्युअर म्हणजे प्युअर मोहरीचं तेल, ज्याला आपण सरसो तेल म्हणतो किंवा कच्ची घाणी तेल म्हणतो, जो उत्तर प्रदेश सॉरी यू पी साईडला, बिहार साईडला, म्हणजे नॉर्थला हा त्याचा सेल खूप चांगला आहे आणि त्याचा आपल्या महाराष्ट्रात पण खूप मोठा सेल आहे, त्याचा खूप मोठा एक मार्केट आहे. आणि त्याचं थोडंसं आम्ही आता या नेक्स्ट वीकमध्ये लॉन्चिंग करतो आहे. त्याचं नाव तेच राहील, पारस तिळ ऑइल जे आहे पूर्वीचं तेच पारस सरसो का तेल म्हणून या नावाने आम्ही लॉन्च करतो आहे आणि लवकरच ते मार्केटमध्ये दाखल होईल. आणि मला विश्वास आहे की ते सुद्धा मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने आम्ही प्ले करू आणि त्याला एक सपोर्ट करू आणि तसा सपोर्ट आम्हाला फीडबॅक मिळेल, सपोर्ट मिळेल. तर अशा पद्धतीने हा जो काही व्यवसाय आता वाढलेला आहे, वाढवलेला आहे, वाढत आहे, त्याला थोडीशी एक उभारणी देण्याकरता हे असं महिना दीड महिन्यातनं एक थोडंसं डिस्ट्रीब्युटर्स असतील किंवा दुकानदार असतील किंवा रिटेलर असतील, या अशांना भेटी द्यायला जावं लागतं. एक फॉर्मॅलिटी असते, त्या फॉर्मॅलिटीमध्ये आपल्याला काम करावं लागतं आणि त्याच्यामध्येच हे सगळं असं आहे. आणि दुसरी एक गोष्ट अशी असती की तुम्ही जेवढं त्यांच्याशी एकरूप राहाल, कम्युनिकेशन ठेवाल किंवा त्यांच्याशी तुमचे रिलेशन कसे आहात ह्याच्यावरसुद्धा आपला बिझनेस तो थोडासा हे असतो. त्या पद्धतीनेच आपण हा बिझनेस करतो आहे. आणि मागच्या पस्तीस वर्षाचा अनुभव आपण या स्वतःच्या लाईनमध्ये आपण कसा उपयोग करून घ्यायचा आणि जे पस्तीस वर्षात ज्यांनी आपल्याला मदत केलेली आहे की ज्यांच्याबरोबर आपले कनेक्शन्स आहेत, ज्यांच्याबरोबर आपलं डिलिंग होत होतं यापूर्वी बाय कंपनी थ्रू, त्यांच्याशी आता डायरेक्ट मी एक ओनर किंवा एक पार्टनर किंवा एक मार्केटिंगचा माणूस समजून त्यांच्याशी ॲप्रोच होतो आहे. त्यांच्याकडनं मला चांगला फीडबॅक मिळतो आहे, चांगला मला त्यांच्याकडनं सपोर्ट मिळतो आहे आणि असंच त्यांच्याशी माझं कनेक्टिव्हिटी जोडली जाणार आहे. आणि आज व्हिडिओ तो त्यासाठीच बनवायचा आहे, तर माझ्याबरोबर जोडले जा. मी तुम्हाला अशाच काही गोष्टी तुम्हाला निश्चित आज शेअर करणार आहे. मित्रांनो, आता आलो आहे मी राजगुरुनगरला. राजगुरुनगर आता क्रॉस करतो आहे. तुम्हाला आता दिसणार नाही, कारण मी ड्रायव्हिंग करतो आहे आणि ड्रायव्हिंगमध्ये मला मोबाईल नाही धरता येणार. तर राजगुरुनगरला मी एका एका पार्टीला भेटलो आणि त्याच्याशी माझं बोलणं झालं आहे याच्याविषयी. नेक्स्ट टाईम तो मला शंभर टक्के सपोर्ट करेल याची मला गॅरंटी आहे, विश्वास आहे. आणि तशाच पद्धतीने मी हे करत. आणि दुसरं एक थोडंसं सांगायचं एक असं की आज माझ्या मित्राचा सोलापूरवरनं फोन, सॉरी न नगरवरनं फोन आला की त्याचं नाव पंकज आहे, तो एक दुकानदारच आहे काय. तर त्याचा फोन आला की मला म्हणला, अरे धनू, मुलगी पास झाली बारावीला, काल बारावीचा रिझल्ट होता. आणि त्याचा मला फोन आला. जनरली त्याचा फोन कधी येत नाही, कारण आता या तीन चार वर्षात बऱ्यापैकी थोडीशी नाळ जी आहे सगळ्यांशी ती जरा तुटलेली आहे. आणि त्याचा अचानक फोन आला आज की कुलकर्णी साहेब, असं असं श्वेता पास झाली बारावी. मी म्हटलं अरे वा, छान, मस्त, कॉंग्रॅच्युलेशन सांग तिला. आणि असा म्हणजे एका वेगळ्या उत्साहात, ज्याला आपण म्हणतो ना की आपल्या मुलांचं कौतुक आईवडिलांना असतं आणि मुलीचं कौतुक जास्त बापाला असतं, तसाच प्रकार झाला आज जरा थोडासा. मला मलासुद्धा भरून आलं होतं. म्हटलं की कुठली ट्युशन नाही, काही नाही, स्वतः अभ्यास करून आज तिने ब्याण्णव टक्के मार्क मिळवलेत. आणि याचा ते सगळ्या हे सांगताना त्याच्या डोळ्यातनं बोलताना मला जाणवत होतं. आणि कसलंच काहीच नाही म्हणे, सगळ्या गोष्टी म्हणजे त्याच्या परिस्थितीनुसार त्यांनी कसा अभ्यास केला याचं वर्णन तो थोडक्यात माझ्याशी करत होता. आणि मला एक शब्द त्यांनी अगदी आठवणीने वापरला की तुझ्या मुली जशा शिकल्या, तुझ्या मुली जशा म्हणजे त्यावेळेस काही असं तिला हे ना मुलींना काही मिळालं नाही, तू सांगत होतास अगदी तसंच म्हणे माझ्या मुलींसुद्धा यश मिळवले आणि तुझ्या मुलीचा आदर्श घेऊन मी त्यांना म्हणजे तिला मी सांगत असतो नेहमी की ते कुलकर्णी साहेबांच्या मुली बघ, रसिका आणि प्राजक्ता किती हुशार आहे, दहावीला चांगले मार्क होते, बारावीला होते, इंजिनियर झाल्या, आज चांगल्या कंपनीत काम करतायत, असं तसं एक प्रोत्साहन म्हणून तो मुलींचा एक उदाहरण त्या मुलीला देत होता. आणि तिच्या मुलीने ज्यावेळेस आज एक <clears throat> चांगले मार्क मिळवले आणि आठवणीने तिने मला फोन केला, ह्याचा मला जास्त आनंद झाला की ज्या वेळेस मला माझ्या मुलींबद्दल एक हे होता आणि त्यावेळेस मी त्यांना सांगत होतो, आज माझ्या मुलींचा आदर्श घेऊन त्यांनी त्याच्या मुलीचं माझ्याकडे कौतुक करावं, हे खरंच एका बापासाठी ना खूप प्रेरणादायी आहे, खूप आनंददायी आहे. आणि मी तिला मनापासून शुभेच्छा दिल्या की असंच तू आयुष्यात पुढं जा, चांगली हो, मोठी हो, आईवडिलांचं नाव कमव. आणि तिला शुभेच्छा दिल्या. <coughs> तिला म्हटलं मी नगरला आलो की शंभर टक्के तुला भेटेल, मी पुढच्या आठवड्यात येणार आहे नगरला, आले की तुला नक्की भेटेल म्हणून त्याला मी सांगितलं आठवणीने. बाकी काय करणार आहे काय नाही, बारावीनंतर काय आहे, ते म्हणे आता बघू बोलतो असं तसं. म्हटलं ठीक आहे, शुभेच्छा दिल्या त्यांना. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो की आजकाल जाणीवतेने किंवा जाणीवपूर्वक जर आपण परिस्थितीची जाणीव असली किंवा या सगळ्या गोष्टींची जाणीव असली ना, तर त्याचा परिणाम निश्चित आपल्या मुलांवर मुलींवर होत असतो आणि त्यातून ते काहीतरी बोध घेऊन आपल्या करिअरच्या बाबतीत निश्चित उज्ज्वल भविष्य घडवण्याचा प्रयत्न करत असतात. हाच मला सांगण्याचा आज तुम्हाला हेतू आहे. मला वाटलं म्हणून मी तुमच्याशी शेअर केलं आहे. तसं मला व्हिडिओ असं बनवायचं काही खास असं हे नव्हतं, तर असेच माझ्यावरून जोडत राहा. अजून तुम्हाला पुढं मी बोलणारच आहे.